क्या है इधर?
अच्छा, कौन उठाया? सोनी, देख कितनी झूठ बोल रही है. किसने? सोनी?
मैं खुद उठी हूँ.
अच्छा, त्यासाठी ना कधी पण पॅटर्न काढून घ्या.
मेरे छोटे हाथ हो गए.
पॅटर्न काढून घेतलं आपण आखलं तर ऍडजस्ट करून ठेवाय ठेवू. दीदी के साठ ते सत्तर टक्के आपलं भात शिजलं ना, अर्ध्यापेक्षा थोडं.
नहीं लूंगी फिर मौसी नानी मुझे फिर अच्छा बोलेंगे.
अच्छा, नानी मौसी. नमस्कार सर्वांना. नाही, हे बघा किशा, बघा किश. दीदी के साथ नाना आहे. तर चला, आता सुरुवात आहे माझी सकाळ सकाळची. वाजलेत खूप आणि उठली लेट. दाखवते, चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आणि आ हे बघा, खूप मोठा पतीला, पाच लिटरचा पतीला आहे ना तो इंडक्शनवर आपण ह्याच्यामध्ये मी भात बनवत आहे, एकदम खुलं खुलं. तर बघू शकता, मीठ टाकलेलं आहे. जावई बापूंना एकदम खुलं खुलं आवडतं. कुकरमध्येच बनवत होते, ते म्हणले नाही, काल पण मी बनवला होता. थोडासा आहे, अं, तीनशे चारशे ग्रॅम असेल भात, पण पाणी घेतलंय तीन लिटर. त्यामध्ये जास्त पाणी घेऊन थोडं नमक मीठ जास्त टाकलंय. चुप ना किशी. बघितलं किती बड बड करती. क्या हो गया तुम्हें?
दीदी दीदी को बता रही थी सारा पानी पानी खत्म कर दिया तो मम्मी भी बोल रही थी सारा पानी खत्म क्यों किया?
हाँ हाँ ऐसे बोलेगी?
गुस्से से बोला.
हाँ ऐसे बोला था. हम्म, बघितलं का नाटक? तर <coughs> चारशे ग्रॅम घेतलंय भात तांदूळ आणि तीन लिटर पाणी आहे. ह्याच्यामध्ये शिजलं का नाही, थोडंसं जास्तच मीठ घेतलेलं आहे मी, तीन चार स्पून एवढं चम्मच. तर अं, त्यानं काय होणार, आता हे जे पाणी थोडीशी साठ ते सत्तर टक्के आपलं भात शिजलं ना, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त, मग सगळं पाणी आपण काढून निथरून टाकणार आहे आणि परत गॅसवर ठेवायचं आहे, धीमी गॅसवर झाकून. ते आपोआप शिजतं. खूप खुलं खुलं होतं बरं का भात, खूप छान असं खुल फडफडीत होतो. अब से तू बता दे सबको, मैं नहीं रोऊंगी, गुड गर्ल हो गई हूँ, गुड गर्ल हूँ बोल. बोलो, गुस्सा क्यों हो फिर सुबह सुबह डेली? कहाँ से गुस्सा शिक गई? आता उठवलंय पप्पानी प्रेमानं, नाहीतर उठत नाही.
अभी अभी सुबह सो रही थी.
कौन, किसने उठाया तुम्हें?
मैं खुद उठी हूँ.
अच्छा, पापा ने नहीं गोदी में लेके उठाया, छोड़ के भगा दिया पापा को. <laughs>
उधर भगाया था पापा जूती जाए क्या है इधर?
अच्छा, कौन उठाया? सोनी, देख कितनी झूठ बोल रही है. किसने उठाया सोनी इसको? सोनी?
मैं खुद उठी हूँ.
अच्छा, बघितलं त्याचा चेहरा?
हाँ.
झूठ बोल रही, झूठ बोल रही, पापा ने उठाया इसको ऐसे प्यार से.
बघा बघा,
उधर पे सो रही थी, पापा उसके बाद जाके उसके बाद सो के बोले सोना उठो उठो करके गोदी में लेके
नहीं, मैं गुस्सा से उठी थी.
गोदी छोड़ दिया सुबह सुबह.
उठाया है.
मैं
किती खोटारडी आहे गायू, काय सांगू आता तिला. खवा बनवूया चला आपण. लय खोटं बोलती बाबा, त्याला कसं खोटं बोलायचं कळतं काय माहीत. तर जरीच्या किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दाखवलंय तसं मी मला भात बनवते म्हणून. ए चिल्ला क्यों रे भाई, तू चिल्ला मत तू सुबह सुबह. तर डेली डेली रडायला लागली गायू, डेली डेली. पाणी घेऊया थोडस. आताशी उठली, त्यांनी उठवलंय. कॅमेऱ्यातच खोटं, इथं समोरच्या एक सेकंदात एक सेकंदात खोटं बोलती. तर अं, पाणी घेते, गाईचा खवा बनवूया सकाळी सकाळी. बघू आता थोडंसंच आहे. बापाला लई काळजी असती. म्हणते ती गाईला काय दिलंस का नाही? आता तर उठली ती, ब्रश करायला नको का? पिलू कशी पाठवली ब्रश करायला तिला. पिल्या. आणि आता पाणी चाललंय, थोडस मीठ घेते. गायूचा खवला, गायूचा खवला बनतोय. ए, क्या हो गया? चिल्ला क्यों रही है? हाँ. नहीं ना, अभी पानी ठंडा है ना बेटा, ही वो गर्म होने दे, कोई बात नहीं. हाँ हाँ,
मुझे बहुत पसंद है.
थंडा. इतनी हवा चल रही है. ती बघा, तिचे कपडे बघा, ती घालती शॉर्ट आणि आम- मी बघा आतून इनर अशी कपडे घालून म्हणती आता मुझे ठंडा बहुत पसंद है.
पापा ने पीना है, पापा ने पिया है मुझे रात को.
क्या है? आ, तू रात को कौन मांगता है पापा को पास जाके, बताओ तो.
मैं.
हाँ, क्या बोली थी पापा को?
मैं बोली थी घूमर चाहिए सोने का.
घूमर चाहिए, बघितलं का?
सोने का घूमर अभी निकाल दी थी मुझे.
अच्छा, नाइट का घूमर है ये तुम्हारा?
Night dress, night dress.
और सुना, किसने पहनाया रात को? बघितलं, रोते रडतोय.
नहीं, पप्पा ने.
पर रो क्यों है अभी? रो क्यों रही है इतना? रो क्यों रही है, बता.
पानी खत्म हो गया बोल.
क्या क्या?
पानी खत्म हो गया बोल रही मुझे.
कौन बोली?
पानी खत्म हो गया.
ऐसे रोएगी तो सबको क्या बोलेंगे? मौसी नानी बोलेंगे डेली डेली गाय रोती है, फिर गंदी बच्ची बन गई है, इतना गंदा काम क्यों कर रही है, इतनी गंदी क्यों रो रही है, ऐसे बोलते हैं. फिर अच्छा लगेगा सबको?
मैं तब बड़ी हो जाऊंगी ना.
हाँ.
फिर नहीं रोऊंगी.
अभी छोटी है तो इसलिए रो रही है.
मैं अभी बड़ी हो जाऊंगी तो फिर नहीं रोऊंगी, फिर मौसी नानी मुझे फिर अच्छा बोलेंगे.
अच्छा, नानी मौसी अच्छा बोलेगी ना, इसलिए ना अभी नहीं रोऊंगी बोलो.
अभी नहीं रोऊंगी मैं.
हाँ, अब बोलो गुड गर्ल हो गई मैं, गुड गर्ल. बताओ बताओ. बघितलं का? पप्पाने प्यार से उठा के उठाया.
नहीं, मैं खुद उठी.
बघितलं का किती ड्रामेबाज आहे पोरगी.
मैं खुद उठी थी, खुद उठी थी.
बघ बघितलं, पप्पापाशी पळून गेली. बघितलं का ती? तर बापापाशी पळून गेली अशी म्हणते. पप्पा मध्ये असू दे असू दे, पप्पा मैं खुद उठी थी ना, असे बोलो म्हणते.
लय नाटकबाज आहे गायू. तर चला, थोडंसं भातावर झाकून घेते. गायूचा खवला दिव्या तिकडं बनवून. पप्पा त्या गायूच्या ह्याच्यामध्ये का नाही ध्यानात थोडं बसतेली, नाहीतर नुसतं कुठं कुठं ना कुठल्या लहानपणाच्या गोष्टी इथल्या तिथल्या काढून आठवण करत बसते, रडत बसते.
मैंने खाऊं उधर आप मेरे
त्यामुळे ना मी काय करते, बळणं गाईचं सगळी कामं पप्पांनाच असते. पहिल्यापासून तर करते, आता जेवढी थोडीफार मी करायची ना ते सुद्धा त्यांनाच देऊन टाक की गायूच्या ह्याच्यामध्ये थोडंसं रमून जाते. आता आंघोळ घालते गाईला, ही खायला तर तेच थंडा करून देते.
नहीं
अच्छा, क्या कर रहे पप्पा? हॉलमध्ये तसंच टाकून आले मी. साफ कर दिया ना?
हाँ हाँ.
सोनूनं बेड साफ केलाय.
हो गया नहीं, मुझे नहीं बनना.
तो वो ऊपर वाला भी तो ब्लैंकेट, वो बेडशीट वगैरह फोल्ड करके रखो.
ओ
मुझे भी नहीं बनना.
दादा अभ्यास करतोय आता एका साईडला बसून.
मुझे भी नहीं बनना. मुझे भी नहीं बनना. आप खुद नहा लेना.
हां हां दोघीच पडणार.
नहीं, मुझे नहीं नहाना खुद. मैं भी नहीं नहाऊंगी.
क्यों क्यों नाही नाना? बघू शकता तुम्ही, अजून उकळी आली नाही पाण्याला. आणि गायू राणीचं चाललंय इकडं बनलंय तोपर्यंत खवा.
क्या है? खुद नहाएंगे.
अच्छी होना है.
देख हाथ देख देख लगा कितने बहुत सूख रहे हैं.
अच्छा, चला गाय. सोनू, चिमटा कहाँ गया लाली?
चिमटा इधर पड़ा था गोरा.
हाँ. देख तो, चिमटा ला तो
पिंपल भी आ रहे क्या?
दे दो. चिमट्याशिवाय पकड. गॅसची भांडी आहेत ना, गॅसवर आपण यूज करतो ती चिमट्याशिवाय आपण पकडू शकत नाही.
अभी आया.
पण इंडक्शनवरची भांडी आहे ना, आपण चिमट्याशिवाय पकडू शकतो, कारण ते वरच्या साईडला एवढं ह्यात राहत नाहीत.
तो आप खुद नहाना.
सगळेच प्रकारचे आता गाई खाते, पण तर त्याला सकाळचं थोडं स्पेशल लागतं, ठीक आहे. त्या त्यामुळं सकाळचं ब्रेकफास्ट जसं आपण करतो त्याला सकाळचं स्पेशल लागतं, ठीक आहे. तर गायुराणीचं खवा आहे. आता उकळी आली का नाही आली अजून आपली आहे तशी.
आप मम्मा देखो खवा बना रहे
क्या गया?
आप खिला दो टीचर के लिए.
हे बघा, उकळी नाही आली अजून.
नहीं बेटा, मैं नहीं.
सोनू वाटतं लय गोरा दिसतो या.
देखो मैं गोरा दिख रहा हूँ.
बघा, आला माझा लेक माझ्यापेक्षा, पण अक्कल कमी झाली थोडी.
हाँ, हम दोनों. हाँ, मेमोरी है. ठीक है.
गोरा दिखा.
मैं गोरी
देखो
हा, तू गोरा आहे. बाल थोडा कमा करा आले बेटा. आता एक्झाम झाली की नाही त्याला पाठवते केस कटिंग करायला. आता एक्झाम तिकडं गेलं की प अभ्यासावर लक्ष नाही राहणार, म्हणून पाठवतच नाही सोनूला.
मैं तेरा करूँ?
ना लाली?
नहीं कराऊंगा.
हाँ, नहीं करूँगा. जाओ, अभी पढ़ाई कर लो, जाओ. आलाय तो मग.
बाय सबको.
बाय बाय.
तेरे पैर में पैर में कर.
आणि आता हॉलची माझी सगळी तयारी चालू आहे, साफसफाई चालू आहे.
मत करना.
बघितलं का, मटर खाऊन गायू राणीनं कुठं ठेवलंय? बॉक्सवर ठेवले हे मटर खाऊन. हे बघा.
मैं मैं करूँ.
त्यामुळं मटण खाऊन ठेवलेलं आहे. खरगोश आहे. हॉलचं आता मी साफसफाई करणार आहे. मशीन झाली माझी इथं.
हल्का छोड़ दो, मत करो ना टाइट. हाँ, हल्का छोड़ दो.
मशीन ह्याच्यावर मी काय कवर टाकत नाही, कारण का खूप हे आहे ना. मी धागा खुल्ला आहे. गायू काढत असते, मी शिलाई कराय बसली की गायू राणी आली समजायचं. आता झाडू लावून घेते थोडंसं. स्टँडवर काय लागलंय ना
नहीं होता
झालंय आता टी व्ही बीव्हीचं इकडचं तर झालं. आता हे कुठं बी काय पण करते गायू राणी. बघितलं का क्लेचर कुठं आहे? तर झाडू लावून घेते. किशा सोनू तुझं खावा थंड करायला ठेवून आली ना. आता हे पण झालं,
जल जाएगा.
झाला आपला हॉल. आता झाडू लागत, झाडू खूप घाणा खराब पडलाय खाली, असं घाणी घाण झालंय. हॉल झालाय. आता मशनीवर सगळे सामान आहेत ना, हे कप ब्लाऊज वगैरे ड्रेस शिवलेले खूप सारे असे बघा ठेवलेले आहेत फोल्डिंग करून. आता इंटरलॉक करायचे आहेत मला सगळे कपडे हे, म्हणून असं ठेवले इंटरलॉकसाठी इकडं साईडला. आणि बाकीचे कटिंग करायचे वगैरे साईडला ठेवलेत. काढला एक पॅटर्न, तो इथंच आहे. प्रिन्सेस पॅटर्न काढला बेचाळीस छातीचा. मग त्या पॅटर्नचं असं करते. हे बघा कुठं गेला. हां, तीन पार्ट निघते. पाठीमागचा पार्ट जर आपल्याला कपड्यावर काढायचं कटिंग करायचं असलं तर प्रिन्सेसचे दोनच पार्ट निघतात. जर पाठीमागचा पण तुम्हाला कटिंग पेपरवर करून घेतला म्हणजे आपल्याला कपड्याची बचत करायची असेल ना, पाठीमागचा पुढचा सगळा पार्ट कटिंग करून घ्यायचा. म्हणजे कपडं कुठलं पण कटोरी कटिंग करताना पाठीमागचा भाग आपण कपड्या वाकलं तरी चालेल, पण कपड्याची बचत आजकाल फुल भाजी बाजू चालू आहेत ना फुल मोठ्या, तर त्यासाठी ना कधी पण पॅटर्न काढून घ्या. पॅटर्न काढून घेतला आपण आखलं तर ॲडजस्ट करून ठेवाय ठेवू शकतो. त्यामुळं तिन्ही पण पार्ट काढणं खूप गरजेचं आहे. कटोरीला पण चार पार्ट असतील, क्रॉसपट्टी, कटोरी साईडचा, पाठीमागचा चार पार्ट. आणि बाजूचा पॅटर्न काढायचा असला तर काढू शकता. मी पॅटर्न बाजूचा तर नाही काढत, पण ह्या ह्याची तर काढून घेते ह्या तिन्ही पण, पुढचा मागचा पार्टचा. तर चला हे पण आता ठेवते आणि फटाफट काम करून घेते. भाताची उकळी आली असेल तर गाईला आता खवा देते. दोन्ही क्लेचर बघा, खूप क्लेचर टाकून दिले, कुठे गेलं सगळे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ माझ्या आवडत असेल तर लाईक नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो काम चालू आहे.